सिद्धेश्वर मंदिरात देवदर्शनासाठी गेलेली द्वारका नगरी येथील महिला डॉक्टर बेपत्ता, फौजदार चावडी पोलिसात बेपत्ता दाखल. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात देवदर्शनासाठी गेलेल्या 35 वर्षाच्या महिला डॉक्टर बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांकडे प्राप्त झाली आहे. ही घटना शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास सिद्धेश्वर मंदिरात घडली आहे. पतीस तुम्ही घरी चला असे म्हणून ते गेल्या, परत आल्याच नाहीत. विजापूर रस्त्यावरील द्वारकानगरी परिसरात या डॉक्टर राहतात. शनिवारी ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. त्यांचे पती यांच्याशी मंदिर परिसरात भेट झाली. या भेटीत मी देवदर्शन करून घरी येते, तुम्ही घरी चला असे सांगून देवदर्शनासाठी मंदिरात गेल्या. मात्र त्या 24 तास उलटले तरी घरी आल्या नाहीत. त्यांचा आजूबाजूला राहत्या परिसरात ST stand, railway station आणि नातेवाईकांकडे शोध घेतली, त्या मिळून आल्या नाहीत. त्यामुळे पतीने पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल केली. याबाबत पोलीस आयुक्तालय माहिती कक्षाने ही माहिती सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांना दिली आहे. संबंधित महिला कुठे आढळल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.